गुड मॉर्निंग मित्रांनो, आत्ता वाजले आहेत सकाळचे 6 आणि आपण जायला निघलो आहे बाहेर थोडं कामानिमित्त. आणि आत्ता आपण निघणार आहे, त्याआधी एक कप चहा पिऊया आणि निघूया प्रवासाला. पाहू शकता सकाळी 6 वाजता बाहेरचा व्ह्यू आहे आणि हा आपल्या गॅलरीतला भगवा ध्वज. तर चला तर मग चहा पिऊन आपल्या जर्नीला सुरुवात करूया. चला तर मग आता बाय करून आपण निघूया पुढच्या प्रवासाला. बाय. आणि आता आपण बघू शकतो सकाळी सकाळी लिफ्ट पण मोकळी आहे, कोणी लिफ्टला हे नसतं, नाही तर रेग्युलर टायमाला गर्दी असते, थांबावं लागतं लिफ्टला. ओके, चला तर भेटूया पार्किंगमध्ये. पाहू शकता आपली मसकाली कशी पार्किंगमध्ये लागलेली. आता सगळ्या गाड्यांच्या आतमध्ये असल्यामुळे तिला बाहेर घ्यावं लागेल, एक एक गाडी साईडला करून. तर आता चला गाड्या साईडला करून आपल्या मसकलीला बाहेर घेऊया आणि निघूया. सगळ्या गाड्या बाजूला करून आपण निघालो आहे. गणपती बाप्पा मोरया. आता आपण इथं गाडी पार्क केली आहे आणि आपण आता जाणार आहे या मोठ्या गाडीत. तर चला निघूया. अशा पद्धतीने आपण आता अष्टविनायक मार्ग सोडत आहोत, राईट टर्न घेत आहोत.
पुलाचं काम चालू आहे.
आता आपण नदीच्या तिथून चाललेलो आहे. नदीला पाणी पाहू शकता. हे नवीन पुलाचं काम चालू आहे इकडे. हा रुंद पूल होता. पावसाचं वातावरण पण झालेलं आहे, कधी पण पाऊस येऊ शकतो. इकडे ऊसाची शेती आहे. स्पीड ब्रेकर पुन्हा एकदा सारखे स्पीड ब्रेकर, स्पीड.
फ्लावरची शेती. रोड पाहू शकता तुम्ही कसा आहे, एकदम स्टार. कांद्याची वखार, बाजार भावाला की पैसाच पैसा. आता या नाश्त्याला या ठिकाणी थांबूया आपण. मिसळ या ठिकाणी चांगली भेटते. कुठे गेला? गाडी पार्क करूया आधी. हॉटेल सुदामा. गावाकडच्या मिसळचा आस्वाद घेऊया. गाडी विशाल भाऊ ड्राईव्ह करीत आहेत आणि आता गाडी लॉक करून खाली उतरत आहेत. लॉर्ड ऑटो बुक लॉक करून खाली उतरत आहेत. गरमागरम भजी पण चालू आहेत. पण आपण मिसळ खाणार आहे. हॉटेलचे मालक विशाल शेठ मोबाईलमध्ये काहीतरी बघताना आणि आपण या साईडने आलो इकडून आणि आता या मार्गे संगमनेरला निघालो आहे. तुम्हाला सांगायचं राहिलं, संगमनेरला चाललो आहे आपण. थोडं काम आहे तिकडे, त्यासाठी. मिसळ आलेली आहे. मस्त आहे. मिसळ पाव, जिलेबी, पापड, कांदा, दही, सोबत मिरच्या तळलेल्या. तर अशा पद्धतीने आत्ता आपण नाश्ता करून निघालोय पुढच्या प्रवासाला. शेजारी ड्रायव्हिंग करतायत विशाल भाऊ आणि आता इकडे बसून बघून हसताय थोडे. आणि आता निवांत, पोट पण फुल झाले. 1-1.5 तासात आपण पोहोचू. सगळीकडे एकदम शांत वातावरण आहे, त्यामुळे प्रवास पण एकदम निवांत होतोय. चहा वगैरे घेतला. हॉटेल सुदामा, कधी आले तर भेट द्या. आळेफाटा रोड, शिक्रापूर आळेफाटा रोडला.
नॅचरल ब्युटी आपण पाहू शकता. रोडचा दुतर्फा झाडांनी कसं हे केलंय. रोडला जास्त इकडं गर्दी नाहीये बहुतेक, सकाळी सकाळी खूप निघाल्यामुळं. इथं शेती चालू झालेली आहे. फॉरेस्ट एरिया असल्यामुळे बहुतेक तिथे झाडी भरपूर होती. आत्ताच आपण आळे फाटा इथून टर्न घेऊन नाशिक रोड मार्गे चाललेलो आहे. वडाची झाडं पाहू शकता किती मोठा मोठाली. पावसाचं वातावरण झालंय, पुढं बहुतेक पाऊस लागेल, पाहू शकता.
थोड्याच वेळात निसर्गाच्या सानिध्यात.
विशाल भाऊ म्हणतायत की थोड्याच वेळात आपण निसर्गाच्या सानिध्यात जात आहेत. गाणं पण मस्त लावलंय. असे आता एकदम हिरवी हिरवी समोर वातावरण पाहू शकतो आपण. डोंगर राना आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत असेल. इकडे पण या साईडला पाहू शकता तुम्ही. पाऊस काळा सुरू झालाय, त्यामुळे सगळीकडे हिरवं हिरवं डोंगर, रोडच्या साईडला. झाडी पाहू शकता हिरवी. बस स्टॉप आहे नाश्त्या वगैरेसाठी, हॉटेल फाउंटन म्हणून. हे बघा, ट्रेकिंगला अशा ठिकाणी जायला पाहिजे. घाट थोडा चालू झालाय. आपण पाहू शकता कसा डोंगर रांगा वरून रस्ता बनवलेला आहे.
रस्ते पाहिजे तर डोंगर पोखरले जाणार थोडेफार. ट्रान्सपोर्टेशन लाईन पण महत्वाची आहे. काहीतरी काम चालू दिसते तर रोड खचलाय बहुतेक नॉर्मली. बघू शकता दोन्ही बाजूला कसा डोंगर स्ट्रेट कट केलाय. असंच आता थोडेफार घाट आहेत जाताना. मस्तपैकी गाण्याचा पण आस्वाद घेतोय आपण, मराठी गाण्यांचा.
पाऊस कमी आहे.
रस्त्याच्या सेंटरला वेगवेगळ्या कलरची फुले आहेत, त्यामुळं डिवायडर पण चांगला दिसतोय. नुसते कॉन्क्रीट ब्लॉक उभे करण्यापेक्षा असं काहीतरी केलं तर चांगलं दिसतं. रस्त्याच्या कडेला ठराविक अंतरावर घर आहे गावातल्या लोकांची. इथून आता थोडा घाट रस्ता चालू होतोय. इकडे वरती एक रोड जातोय, कुठेतरी गावात जात असेल एखाद्या. इथे साई प्रसाद रेस्टॉरंट, भरपूर गर्दी आहे, चांगलं हॉटेल दिसते. पाहू शकता आपण रोड कसा बनवलाय. दोन्ही बाजून डोंगर रांगा.
दरड कोसळू नये म्हणून जाळे वगैरे लावले.
जाळे वगैरे लावलेले दिसत आहेत, दरड कोसळणार नाही. इकडे पण पाहू शकतो. बरोबर कट करून फोटोशूटसाठी चांगली जागा आहे. इकडे पण पाहू शकता कसं आहे.
प्रत्यक्ष पाहण्याचा अनुभव काहीतरी वेगळाच. कॅमेरा आणि स्वतः पाहणे यात खूप फरक मोठा आहे. इकडे पण डोंगर रांग आहे भरपूर. त्या गाडीमुळे तुम्हाला व्ह्यू दाखवता येते की नाही काय माहिती. विशाल भाऊनी जोरात घेतली व्ह्यू दाखवण्यासाठी. पाहू शकतो. पाहू शकतो आपण कसं आहेत. ढग सुद्धा इथं बऱ्या प्रमाणात डोंगर रांगाला टच होतात. एकदम हिरवागार झालेला आहे डोंगर आणि मध्येच पाषाणामुळे काळा, त्यामुळे एकदम चकाकी एकत आहे डोंगराला. तर अशा पद्धतीने आत्ता आपण संगमनेर सिटीमध्ये प्रवेश करतोय. आताच टोल नाक्यावर टोल फाडून आतमध्ये एंटर केलंय. 220 रुपये वन साईड टोल आहे. Wet and Joy park Shirdi. Shirdi इथून जवळ आहे. अरुंद रस्ता चालू होतोय. गाई पण रोडवरच ठाण मांडून बसलेली पार्किंगमध्ये तिच्या. रिक्षावाले पाहिले कसे मध्ये येत आहेत. सिटीत घुसल्यामुळे थोडीफार गर्दी चालू झालेली. इथं महिंद्रा ट्रॅक्टरचं शोरूम. गर्दी असल्यामुळे ओव्हरटेक करायला चान्स नाही. एकामागे एक लाईनमध्ये सगळे चाललेले. आपल्याला इकडे वळायचं. इकडे पुढे बस स्टँड आहे बहुतेक, त्यामुळे इकडून बस जास्त येत आहेत. मागे एक सिटीत रोडची अवस्था थोडी खराबच आहे.
इथे बस स्टॉप आहे, संगमनेर ST stand. मोठं आहे भरपूर.
ते सरळ जायचे का?
हां, हे पाहू शकता आपण संगमनेर बस स्थानक. तिथून आपण पुढे निघालोय. आणि अशा पद्धतीने आपण 1-2 मिनिटात आता हॉस्पिटलच्या जवळ पोहोचत आहे. तिथे थोडं काम आहे आपलं. एक कॉलेज आहे.
सरळ ना? अरे.
हो, चला तर मग मी भेटूया थोड्या वेळाने. आता आम्ही पोहोचतो, तिथलचं काम उरकतो, त्यानंतर परत आपण भेटूया. तर अशा पद्धतीने आपली रिटर्न जर्नी स्टार्ट झालेली आहे. आपलं जे काम होतं ते आता संपून आपण माघार निघालोय. आता पाऊस येतोय, त्या पावसात चाललेलं आहे, बारीक आहे एकदम. आणि संगमनेरपासून एक 15 ते 20 किलोमीटर बाहेर आलेलो आहे आपण. तर आता बघूया पुढे जाता आता जेवायला थांबूया, मस्तपैकी जेवणावर ताव मारूया आणि पुढे निघूया. आणि बघा विशाल शेठ एका हाताने गाडी चालवत आहेत. चला भेटूया जेवण केल्यावर. पाऊस चालू पण झाला आहे अशा पद्धतीने जोरदार. आणि इथून मागे तर पाऊस नव्हता आणि चालू होस्तोवरच पाऊस संपला.
संपला.
एक सेकंदाने पावसाने सगळे चिंब केले लोकांना. संपला, पुन्हा एकदा पाऊस संपला. म्हणजे भरपूर पाऊस पडत चालू असेल लांबपर्यंत.
सुरू व्हायला आणि चालू व्हायला एकच वेळ
आता जेवायचं हॉटेल शोधतोय, पण हॉटेल काही दिसत नाही. आणि हॉटेल आलेलं आहे सुरभी. सुरभीच्या शेजारी जे पाटीलवाडा म्हणून हॉटेल आहे, तिथे आपण जेवायला जाणार आहे आता.
म्हणतोय.
हेच सुरभीच्या आतच पाटीलवाडा आहे. दोन्हीच्या एंट्री एकच आहेत. मस्तपैकी पार्किंग पण आहे त्यांची.
सुरभी रेस्टॉरंट आणि त्या शेजारी सुरभी पाटीलवाडा. जाऊ इकडे. मस्तपैकी सुरभीच्या प्रवेशद्वारातून एंट्री केलेली आहे. चालतंय. हॉटेल पाटीवाडाला नॉनव्हेज खायला, मालवणी हंडी. तर अशा पद्धतीने आता आपण शिक्रापूरमध्ये पोहोचलो आहे आणि 5च मिनिटात गाडी पैसे जात आहे. आता आपला हा नगर पुणा हायवे. आता इथं टर्न घेऊन इथं गाडी लावली, तिथे जायचं आहे आपल्याला. जगदंबा पाणीपुरी आणि भेळ सेंटर आणि समोरच गाडी लागलेली आहे आपली, पाहू शकता. चला तर मग आता गाडी घेऊन निघूया. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आत्ता जस्ट घरी पोचलो. खूप टाईम झाला, 5 वाजले आणि आल्या आल्या पाहतो तर काय प्रथा गुलाबजाम खात आहे. तर ती गुलाबजामसाठी रडत होती, मम्मा तिला देत नव्हती म्हणून. तर आता गुलाबजाम दिले म्हणून हसायला लागली. प्रथा, हसून दाखव ग.
हाय कर बेबी.
हाय कर, हाय कर ना. चला तर मग आजच्या दिवसाचा समारोप करूया आणि या व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. चला बाय. प्रथा, बाय कर.
बाय कर बाबू.
बाय कर. Okay, bye.